शहादा येथे माहिती अधिकार महासंघ च्या सभासद नोंदणीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शहादा येथे माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ च्या वतीने माहिती अधिकार दिवस साजरा करण्यात आला. यावेळी संघातर्फे मोफत सभासद नोंदणी अभियान राबवण्यात आले. सप्टेंबर अठ्ठावीस हा दिवस माहिती अधिकार दिवस म्हणून साजरा करावा असे महाराष्ट्र शासनाचे पत्रक असून तो प्रत्येक शासकीय कार्यालयात साजरा करणे बंधनकारक आहे. अठ्ठावीस व सप्टेंबर एकोणतीस या दिवशी शासकीय सुटी असल्याने सोमवारी शहादा येथे उपविभागीय कार्यालय च्या आवारात महासंघातर्फे माहिती अधिकार दिवस साजरा करण्यात आला. यावेळी सुरुवातीला भारतमाता व बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून शहादा उपविभागीय अधिकारी सुभाष दडवी व शहादा तहसीलदार दीपक गिरासे हे उपस्थित होते. यावेळी नंदुरबार जिल्हाध्यक्ष राजू शिंदे यांनी उपस्थित नागरिकांना माहिती अधिकार विषयी माहिती दिली. सदर कार्यक्रमाला शहादा पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी भेट दिली असून शुभेच्छा दिल्या. यावेळी राज्य कमिटी सदस्य शरद मराठे, संजय पराडके, उदयसिंग पराडके धडगाव, मनीषा गोसावी, घनश्याम सोनवणे, दिलीप पवार, कृष्णा कोळी, सुमित गिरासे, विश्रामा मावची शहादा तालुका प्रचार प्रमुख आदी सह कार्यकर्ते उपस्थित होते.